नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की घरातील सर्वजण टेन्शनमध्ये असतात. पूर्णाजी बोलते, आपल्या घरावर कसलं सावट आलंय कुणास ठाऊक. पहिली प्रतिमाची बातमी आणि आता हे. देव कसली परीक्षा घेतोय ना हे त्याचं त्यालाच ठाऊक ग बाई. एवढ्यात बाहेर लोक बोललेल्याचा आवाज येतो. अश्विन पळत बाहेर जातो. पत्रकार आलेले असतात. पत्रकार अर्जुन आणि चैतन्यावर आरोप करत असतात. पत्रकार बोलत असतात, तुमच्यासारख्या वकिलांकडून आमची अशी अपेक्षा नव्हती. तुम्हीच जर कायदा मोडला तर कसं होणार हो? दुसरा पत्रकार बोलतो, ॲडव्होकेट गडकरी, तुम्ही साक्षी शिकरीची फसवणूक केली आहे. तिला लग्नाचं वचन देऊन आरोपात अडकवलं. तुम्ही तिच्या वडिलांना खोटे पुरावे दाखवून जेलमध्ये अडकवलं आणि आता साक्षी विरुद्धही तेच करताय तुम्ही. अर्जुन बोलतो, अहो तुम्ही आमची बाजू ऐकून तरी घ्याल का? दुसरा पत्रकार बोलतो, तुम्ही आमच्या सुद्धा खोटंच बोलणार का? तुम्ही तुमच्या प्रोफेशनलला लाज आणली आहे. तुमच्यासारख्या वकिलांना बॅन केलं पाहिजे. आपली हिरोईन बोलते, कोणाला बॅन करायला निघाला तुम्ही? कोणाला? जो वकील आजपर्यंत एकही केस हारला नाही त्याला, ज्याचे खरेपणाचे दाखले दिले जातात त्याला बॅन करायला निघाला तुम्ही? काय हो, तुम्ही पत्रकार आहात ना, मग नाण्याच्या दोन्ही बाजून ऐकून घ्यायच्या की तुम्ही यांना डायरेक्ट दोषी ठरवून मोकळे झालात. स्वतःच्या व्यवसायाला आज यांनी नाही तुम्ही आणले आणि म्हणून इथं आलात तुम्ही जाब विचारायला. दुसरी पत्रकार बोलते, अहो पण प्रेमात फसवणूक झालेली मुलगी खोटं का बोलेल? बिचाऱ्या साक्षीचा साखरपुडा झाल्यावर तिला हे सगळं कळलं, काय वाटलं असेल तिला? आणि तुम्ही एक स्त्री म्हणून विचार करा. यावर आपले हिरोईन बोलते, मी एक माणूस म्हणून विचार करते आणि गुन्हेगार हा शेवटी गुन्हेगारच असतो आणि मग तो स्त्री असो वा पुरुष, आणि साक्षी गुन्हेगारच आहे. तिने केलेला खून लपवण्यासाठी ती एका मागून एक खोटं बोलत, आधी कोर्टात बोलली आणि आता मीडिया समोर बोलते. दुसरा पत्रकार बोलतो, अहो पण ती खोटं बोलते याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? आपली हिरोईन बोलते, अरे वा, मग ती खरं बोलते याचा पुरावा आहे तुमच्याकडे? किंवा ती यांच्यावर आरोप करते याचा तरी पुरावा आहे का तिच्याकडे? आणि मला खात्री आहे की तिच्याकडे कुठलाही पुरावा नसणार आहे आणि तुम्ही डायरेक्ट आम्हाला जाब विचारायला आलात कशाच्या जोरावर? आपला हिरो बोलतो, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पुरावे देऊ. चैतन्य बोलतो, हो नक्कीच देऊ, पण तोपर्यंत आमची तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की साक्षी जे काय बोलते ते खरं मानू नका. निदान नाण्याची दुसरी बाजू कळेपर्यंत तरी संयम ठेवा. अर्जुन बोलतो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज तुम्ही निघा. काय अपडेट्स असतील तर मी स्वतः तुम्हाला कळेल. सर्व पत्रकार निघून जातात. अश्विन बोलतो, दादा, वहिनी, चैतन्य तुम्ही आत चला, घरातील सर्वजण काळजी करतात, तुम्ही आत चला. सर्वजण आत जातात. इकडे साक्षी तिने जे सर्व केलं ते बापाला दाखवायला आलेले असते. तिचा बाप मोबाईल मधील तिच्या व्हिडिओ बघून खुश होतो. महिपत बोलतो, तू तर चेंडू डायरेक्ट मैदानाच्या बाहेरच भिरकवलास आणि मला मागमूसही लागू दिले नाहीस की तुझ्या टाळक्यात हे समज चालले. यावर साक्षी बोलते, अण्णा तुम्हीच म्हणाला होतात ना की अर्जुन आणि चैतन्याला गाफील ठेवून पुढचा प्लॅन कर म्हणून, म्हणूनच ही गोष्ट कोणासोबतही शेअर केली नाही मी. नाही पण तू हे सगळं जमवलंच कसं, मला आधीपासून सांग बरं. अण्णा तो मला चैतन्याबद्दल जो संशय यायला लागला होता ना तो मला सुद्धा खरा वाटायला लागला होता. साक्षी घडलेलं तिच्या बापाला सांगत असते. साक्षी एक दिवस चैतन्याच्या रूम मध्ये येते. चैतन्य तिथे नसतो. चैतन्याचे साहित्य इकडे तिकडे पडलेलं असतं. साक्षी स्वतःशीच बोलते, हा चैतन्यांना पण कुठेही असं सर्वत्र टाकून जातो. चैतन्याने लॅपटॉपवर पंकजचा चॅट उघडलेला असतो. साक्षीचं लक्ष लॅपटॉपकडे जातं. साक्षी चॅट ओपन करून बघते, आणि स्वतःशीच बोलते, चैतन्य पंकजच्या नावासमोर अर्जुनचा डीपी, नक्कीच काहीतरी गडबड आहे. ती चैतन्याच्या रूममध्ये शोधाशोध करायला लागतं. तिला चैतन्याच्या बॅगमध्ये एक पेनड्राईव्ह सापडते. ती पेनड्राईव्ह जोडून बघते तर त्या पेनड्राईव्हमध्ये अर्जुनने कोर्टात सादर केलेले व्हिडिओ असतात. साक्षीला पूर्ण विश्वास होतो की चैतन्यही अर्जुन बरोबरच आहे. महिपत बोलतो, हा गडकरी दिसतो हरवलेल्या कोकरावानी, पण लय आटल्या गाठीचा निघाला. पुढे काय केलं मग? साक्षी बोलते, सरळ मीडियाकडे गेली. ज्यांना भडक बातम्या हव्या असतात, ज्यांना भडक बातम्या हव्या असतात असे न्यूज चॅनल आणि पेपर शोधून काढ. त्यांच्या पत्रकारांना बोलवलं आणि त्या गडकरीवर असे नको नको ते आरोप केलेत ना, सगळ्या गोष्टी अशा मीठ मसाला लावून सांगितल्या. मला या ट्रॅपमध्ये अडकवायला चालला होता, आता स्वतःच कसा अडकेल ना या ट्रॅपमध्ये बघा. महिपत बोलतो, भले शाबास, आता खरी माझी पोरगी शोभतेस तू. साक्षी बोलते, अण्णा त्या गडकरीने त्या अर्जुन सोबत प्लॅन करून तुम्हाला जेलमध्ये पाठवले, आता मीच त्याला जेलमध्ये कसा सडवते ना बघा. महिपत बोलतो, नाही नाही, ही चूक नाही करायची, त्याला जेलमध्ये पाठवायचं नाही. साक्षी बोलते, मग अण्णा मग काय त्याला असं सोडायचं? महिपत बोलतो, जर कोणी हे शोधून काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांना कळेल की तू खोटं बोलतीयस आणि गडकरी खरा, कारण त्यानं तुझ्या विरोधात खोटे पुरावे उभे केले नाहीत तर खरे पुरावे शोधून काढले. त्यामुळं गप बसायचं, शांत बसायचं, नाहीतर तू लढवलेली शक्कल आपल्या दोघांना भारी पडेल. आता झाडाला जी फळं लागतात ना ती गप गुमान खायची, हावरेपणा करायचा नाही. त्यावर साक्षी बोलते, अहो पण अण्णा मी गडकरीची पोलीस कंप्लेंट पण नाही करायची, तो जेलमध्ये जाईल असं बघायचंच नाही मी. नाही, त्या अर्जुनला वाटेल तेवढा त्रास दे, त्याचा छळ कर, पण जेलापासून त्याला लांब ठेवायचं. तुला माहितीये का जेलापेक्षा जास्त शिक्षा कधी होती माणसाला? जेव्हा त्याच्या आजूबाजूचे लोक त्याच्यावरच थुंकतात. अगं हा अर्जुन सुभेदार एवढा खंबीर आहे, तो ती कोसळून जाईल. त्या गडकरीचं काय घेऊन बसली, लेच्या पेचा आहे तो, तो तर जीवच देईल. आलं ध्यानात? साक्षी मनातच बोलते, खरंय, बिचारा चैतन्य आता कुणालच्या वाटेनेच जाईल आणि अर्जुन कायमचा बर्बाद होईल. पुढे आपण पाहतो की इकडे अर्जुनच्या घरी सर्वजण टेन्शन मध्ये बसलेले असतात. एवढ्यात अर्जुनचा फोन वाजतो. अर्जुन फोन उचलतो. हा हॅलो, हा बोला. खोटे ती बातमी. अरे माझं ऐकून तरी घ्या तुम्ही, काय चाललंय हे? मी लिगल ऍक्शन घेणार आहे, फोन ठेवा. अर्जुन फोन ठेवतो. आपली हिरोईन त्याच्या जवळ आहे. अर्जुन खूप चिडलेला असतो. आपली हिरोईन बोलते, हे बघा मी काय म्हणते, घरात आधीच सगळे टेन्शन मध्ये, त्यांच्या समोर असं सतत बोलत राहिला तर त्यांचंही टेन्शन वाढेल. हे सगळं आपण ऑफिसला जाऊन करूया का? आपला हिरो बोलतो, अश्विन मी ऑफिसला चाललोय, काय लिगल ऍक्शन घेता येते का ते बघ. दारातून लॉक कर आणि घरात कोणालाही येऊ देऊ नकोस. आपली हिरोईन बोलते, मी पण येते. आपला हिरो बोलतो, नाही आता येऊ नकोस, सध्या घरच्यांना जास्त गरज आहे, सो प्लीज त्यांच्यासोबत थांब, काही वाटलंच तर मी तुला फोन करतो, ओके. अर्जुन आणि चैतन्य बाहेर जातात. इकडे तन्वी साक्षीला भेटायला येते. ती साक्षीला मिठी मारते आणि बोलते, कसली कसली सॉलिड आहेस ग तू, कसला अर्जुन आणि चैतन्यावर बॉम्ब टाकलाय. ए पण तू मला हे आधी का नाही सांगितलं? साक्षी बोलते, तुम्ही तरी तुमचे प्लॅन आम्हाला कुठे सांगता, पण तुमचे प्लॅनही थांबत नाहीत आणि आमचेही. तन्वी बोलते, ए साक्षी पण आपण एका टीम मध्ये आहोत ना ग.